नमस्कार. निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा या मालिकेत तुमचं स्वागत आहे. आपल्या आजूबाजूला असंख्य वनस्पती असतात. काही ओळखीच्या, काही अनोळखी, काही फक्त डोळ्यांना सुखावणाऱ्या तर काही आपल्यासाठी उपयुक्त असतात. मात्र काही वनस्पती दिसायला साध्या वाटतात, पण आपल्या आरोग्यासाठी, जमिनीसाठी, शेतीसाठी किंवा दुसऱ्या झाडांसाठी अतिशय त्रासदायक असतात. अशा वनस्पतींच्या अनेक जाती, प्रजाती आणि वर्ग असतात. ह्या गोष्टी वनस्पतीशास्त्रातला सखोल अभ्यास करणाऱ्यांच्या अभ्यासाचा विषय असतो. त्यांची शास्त्रीय माहिती, नावं आणि वर्गीकरण हा इथे हेतू नसून रोजच्या जगण्यात आजूबाजूच्या निसर्गातील वनस्पतींची ओळख आपल्याला असावी ह्या हेतूनं काही वनस्पतींची माहिती आपण आता पाहूया. ही आहे अमरवेल. काही वर्षांपूर्वी अनेक ठिकाणी दिसणारी ही वनस्पती तुलनेने सध्या कमी आढळते. अजूनही गावाकडे ज्या भागात जास्त वावर नसतो किंवा दलदल असणाऱ्या गच्च रानात जिथे जाता येत नाही अशा काही जागी ही वनस्पती तुम्हाला आढळून येईल. अमरवेल ही शांत वाटणारी वेल, पण ज्या झाडावर चढते त्याचा अन्नरस ती शोषून घेते आणि हळूहळू त्या झाडाची संपूर्ण ताकद संपवून टाकते. शेवटी ते झाड कोमेजून मरून जातं. आपल्या आजूबाजूला पसरत चाललेली ही वेल आपल्या बागेत कधी येईल ते चटकन कळतही नाही. त्यावर बारीक लक्ष ठेवावं लागतं. अमरवेल ही पर्णविरहित, पिवळसर, हंगामी, मूळ नसलेली आणि नायलॉनच्या धाग्यांप्रमाणे ठराविक वनस्पतींच्या खोडांवर, फांद्यांवर वाढून त्या वनस्पतीला शोषणारी असते. कुंपणावर, गवतावर साखळीसारखी वाढते. सहजासहजी न मरणारी म्हणून ही अमरवेल. मुळ्या नसल्यानं हिला काही ठिकाणी निर्मुळी असंही म्हणतात. ह्या वेलीची बीजनिर्मितीची क्षमता प्रचंड असते. ह्याचं बी पाण्याशिवाय 8-10 वर्ष सातत्याने उगवत राहतं. लहान आणि हलकं तपकिरी रंगाचं हे बी दुसऱ्या झाडाच्या संपर्कात आलं की त्याच्या खोडात, फांद्यात, पानात घुसून आक्रमण करतं. जरी ही वेल निसर्गाचा एक आविष्कार असला आणि दिसायला सुंदर वाटली तरी ही वेल नष्ट करण्यासाठी शेतकऱ्यांना खूप कष्ट घ्यावे लागतात. ही वेल बांडगुळ प्रकारातली आहे. जो दुसऱ्याच्या जीवावर जगतो आणि फोफावतो अशा एखाद्या अपप्रवृत्तीच्या व्यक्तीला यावरूनच बांडगुळ म्हणून संबोधलं जातं.
बऱ्याचदा अशी बांडगुळं आंब्याच्या झाडाच्या फांद्यांवर शेंड्याकडच्या बाजूला आपल्याला वाढलेली दिसतात. ही वनस्पती झुपक्यांसारखी वाढलेली असते. हिचं प्रमाण जर जास्त असेल तर शेंड्याकाठच्या सर्वच फांद्यांवर ह्या परोपजीवी वनस्पती आपलं साम्राज्य पसरवताना दिसतात. या बांडगुळांना फळं येऊन त्यात बीही तयार होत असतं. ही वनस्पती स्वतः मात्र पूर्णतः निरोगी असते, हिच्यावर कोणताही रोगही पडत नाही. अशा बांडगुळांचे जगभरात अनेक असंख्य प्रकार असतात. यांची पानं मोठी आणि सतेज दिसतात. ही वनस्पती अतिशय कमी कालावधीत पण भराभर वाढते. बांडगुळ या वनस्पतीच्या मुळ्या मूळ झाडाच्या खोडातील अन्नरस पाणी शोषून घेऊन स्वतः झपाट्याने वाढतात. त्यामुळे मूळ झाड कमकुवत होऊन जातं, अनुत्पादक होतं आणि बांडगुळ मात्र फोफावत राहतं. गावाकडच्या जुन्या अनेक प्रकारांच्या झाडावर अशी ही बांडगुळं दिसतात. याचं निर्मूलन करण्यासाठी जिथून बांडगुळ वाढायला सुरुवात झाली आहे त्याच्या पाठीमागे फुटभर अंतरावरून ती फांदीच छाटून टाकली तरच त्याचं निर्मूलन होऊ शकतं. तर अशा ह्या मेहनत न करता दुसऱ्याच्या श्रम, यश आणि संपत्तीवर अवलंबून राहणाऱ्या बांडगुळी प्रवृत्ती फक्त माणसांकडेच नाही तर वनस्पतींमध्येही असतात. आता असंच हे काँग्रेस गवत अगदी अनेकांच्या माहितीचं आहे. याला गाजर गवत, गाजरी, चटक चांदणी, पांढरी फुल्ली अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. याची पानं काहीशी शेवंती, टोमॅटो आणि गाजराच्या पानांसारखी दिसतात. तर याच्या काँग्रेस गवत या नावाला एक इतिहास आहे. भारतात 1972च्या काळात मोठा दुष्काळ पडला होता. भारत तेव्हा अन्नधान्यात स्वयंपूर्ण नव्हता, म्हणून तत्कालीन काँग्रेस सरकारने यावर एक उपाययोजना म्हणून अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात मिलो नावाची ज्वारी आणि गहू आयात केला होता. मिलो हे बाजरीसारखं दिसणारं धान्य आहे, ज्याला सोरघमही म्हणतात. हे धान्य पुणे जिल्ह्यात साठवण्यात आलं होतं आणि नंतर संपूर्ण भारतभर हे धान्य वाटण्यात आलं. यातून हे गाजर गवताचं बी अमेरिकेतून पहिल्यांदा आपल्याकडे आलं असं सांगण्यात येतं. नंतर ते वाऱ्याबरोबर सर्वत्र पसरलं आणि आजपर्यंत पक्कं ठाण मांडून बसलंय. अगदी शहरातली लहानशी जमिनीची जागासुद्धा याने सोडली नाहीये. याचं शास्त्रीय नाव आहे पार्थेनियम हिस्टेरोफोरस. हे शेतीसाठी सर्वात हानिकारक तण मानलं जातं. ते अतिशय जलद आणि मुबलक प्रमाणात पसरतं. कोणत्याही जमिनीत पाणी असो वा नसो, निकृष्ट जमिनीत ही वनस्पती कुठनं ना कुठनं तरी डोकं काढतेच. ही माणसांसाठी एक गंभीर त्रासदायक आहे.
त्यातल्या काही रसायनांमुळे इतर वनस्पतींच्या वाढीवर वाईट परिणाम होतो. हे गवत गाई गुरंही खात नाहीत, पण चुकून त्यांच्या खाण्यात आलं तर त्यांचं दूधही कडू होतं. याला पांढरी आणि फार लहान फुलं असलेले फुलोरे ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्यात येतात. हे फुलोरे खोड आणि फांद्यांच्या टोकाला विरळ मंजिऱ्यांवर येतात. जवळून पाहिल्यावर ते चांदण्यांप्रमाणे दिसत असल्याने गावाकडे त्याला चटक चांदणी, पांढरी फुली ही नावं पडली आहेत. या फुलांमधून असंख्य बारीक बी तयार होतं. हे अतिशय हलकं असल्याने वाऱ्याबरोबर त्यांचा प्रसार फार जलद आणि मोठ्या प्रमाणात होतो. याच्या वाढीमुळे जमीन निकृष्ट बनते. या तणामुळे शेतकऱ्यांचं होणारं नुकसानही फार मोठं असतं. याला नामशेष करण्यासाठी उपटून टाकणं, जाळणं, रसायनं फवारणं असे अनेक उपाय वर्षानुवर्ष शेतकरी आणि संशोधक करत आलेले आहेत. सामूहिकरित्या अनेक मोहिमा आणि उपक्रमही हाती घेण्यात आले आहेत. 1983मध्ये मेक्सिको भुंगा नावाचा हा भुंगा उत्तम प्रकारे याचं नियंत्रण करू शकतो ही बाब परभणी इथल्या कृषी विद्यापीठात संशोधनातून समोर आली. या भुंग्यांचं तिथे प्रजननही करण्यात येतं. असे अनेक उपाय करून सुद्धा ही हट्टी वनस्पती आपला पिच्छा काही अजून सोडत नाहीये. ही आहे जलकुंभी. सध्या शहरातल्या अनेक नद्या, सांडपाण्याची डबकी, काही वापरात नसलेले तलाव अशा पाण्यांवर तुम्हाला ही वनस्पती मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसेल. मराठीत सामान्यतः याला जलकुंभी किंवा जलपर्णी म्हणतात. शास्त्रीय भाषेत इचोर्निया क्रॅसिप्स किंवा कॉमन वॉटर हायसिंथ. ही एक आक्रमक जलचर वनस्पती मूळ दक्षिण अमेरिकेच्या प्रदेशाबाहेर जगभरात एक समस्याग्रस्त तण म्हणून ओळखली गेली आहे. ही जलकुंभी अतिशय वेगाने वाढते आणि पाण्याच्या पृष्ठभागावर दाट हिरवा गालिचा तयार करते. याला जांभळ्या रंगांची अतिशय आकर्षक सुंदर फुलंही येतात. हा गालिचा आणि ही फुलं डोळ्याला चांगली दिसली तरी याच्यामुळे पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहात अडथळे निर्माण होऊन जलचर आणि पर्यावरणाचं मोठं नुकसान होत असतं. या पानांचे देठ फुगलेले आणि स्पंजासारखं असल्याने संपूर्ण वनस्पती पाण्यावर तरंगत राहते. याची मुळं गडद रंगाची जाड असतात. या जलकुंभीचा असा पाण्यावर दाट आणि जाड थर पसरला की त्या पाण्यात जाणारा सूर्यप्रकाश अडवला जातो, पाण्यातली ऑक्सिजनची पातळी कमी होते आणि त्याने मासे आणि इतर जलचरांवर प्रतिकूल परिणाम होऊन त्यांचा नाश होतो. या वनस्पतीच्या प्रत्येक मुळातून 9-10 शाखा निर्माण होतात, त्याच्यामुळे त्यांचा पसारा फार मोठ्या वेगाने वाढत जाऊन संपूर्ण तलाव आणि नद्या ह्या अशा झाकल्या जातात.
यातून पर्यावरणीय, सामाजिक, आर्थिक अशाही समस्या निर्माण होतात. अशा झाकल्या गेलेल्या पाण्यावर डेंग्यू आणि मलेरिया पसरवणाऱ्या डासांसाठी प्रजनन स्थळ तयार होतात. गोगलगाई आणि हानिकारक जीवाणूंची संख्या वाढते. विशेषतः शहरातलं सांडपाणी ज्या पाण्यात मिसळलं जातं तिथेही वेगाने वाढते. ही जलपर्णी मेल्यावर कुजते आणि पाण्याच्या तळाशी बुडते, ज्याच्यामुळे पाण्याच्या तळाशी प्रदूषण वाढतं. पाण्याची नैसर्गिक गुणवत्ता नष्ट होऊन पिण्याच्या पाण्याच्या गुणवत्तेवर गंभीर परिणाम होतो. ही वनस्पती 95% पाण्याने बनलेली असते. तिचा बाष्पीभवन दर मोठा असतो, त्यामुळे याने व्यापलेले छोटे तलाव भराभर कोरडे पडून जातात. जिथे ही वनस्पती नद्या व्यापून टाकते तिथे होड्या चालवण्यासाठी मोठा त्रास होतो. तिथला मासेमारीचा व्यवसायही संपतो. याचा नायनाट करण्यासाठी अनेक अभ्यासकांनी शेतीसाठी खत म्हणून, काही प्रमाणात जनावरांचं खाद्य म्हणून असे अनेक उपयोग करून पाहिले आहेत. काही देशात उद्योजकांनी याच्यापासून फर्निचर, हँडबॅग, बास्केट, दोरी, कागद बनवण्यासाठी या वनस्पतीचा वापर केला आहे. या जलपर्णीमुळे होणाऱ्या अनेक समस्यांना जगभरातल्या अनेक देशांना सामोरं जावं लागलं आहे. याच्या नियंत्रणासाठी प्रत्येक देशाने आपापल्या परीने मार्ग शोधले आहेत, तरी पण ही आक्रमक वनस्पती निसर्गातले पाणवठे असे व्याप्त करतच राहते. निसर्गात आपल्याला त्रास देणाऱ्या सुद्धा अनेक वनस्पती असतात. त्यातल्याच ह्या आपल्या शरीराला खाजवणाऱ्या वनस्पतींच्या वर्गात अनेक जातींच्या वनस्पती असतात. त्वचेला तीव्र खाज उत्पन्न करणारी म्हणून सर्वसाधारणपणे परिचित असलेली खाजकुयली किंवा खाजकुयरी असं तिला म्हटलं जातं. हिचं शास्त्रीय नाव मुकुना प्रुरिएन्स. शेतात काम करणाऱ्या आणि गावाकडच्या प्रत्येकाच्याही माहितीची असते, कारण एकदा तरी ह्या शेंगांचा हिसका त्यांनी घेतलेलाच असतो. हिंदीत हिला कपिकच्छू असं नाव आहे. अंगाला या शेंगेचा स्पर्श झाल्यावर मनुष्य माकडाप्रमाणे अंग खाजवत राहतो या अर्थानं आलेलं हे नाव आहे. ही वेल पावसाळ्यात उगवते, पण त्याच्या वाळलेल्या शेंगा वर्षभर असतात. या शेंगा 6-7 सेंटीमीटरच्या असून खालच्या टोकाला थोड्याशा वाकलेल्या असतात. प्रत्येक शेंगेत 5-6 अशा चपट्या बिया असतात.
संपूर्ण भारतात आणि उष्ण प्रदेशात ही अधिक प्रमाणात वाढते. तिच्या पानांवरही बारीक लव असते. शेंगेवर बारीक आणि खूप दाट कुसळं असतात. ही कुसळं अंगाला थोडी जरी स्पर्श झाली तरी आपल्या त्वचेत अडकून त्यातल्या विषारी रासायनिक घटकांची त्वचेला तीव्र खाज सुटते आणि खाजवत राहिल्याने ती त्वचेच्या जास्तच आत जाते. कधीकधी ती डोळ्यांना दिसतही नाहीत इतकी ती सूक्ष्म असतात. याने त्वचेची आग होऊन सूजही येते. याच्या संपर्काने माणूस काही काळ वेडापिसा होऊन जातो. अशीच अजून ही एक वनस्पती आपल्या आजूबाजूला हमखास दिसते. सर्वसामान्यपणे अशा ह्या जागांना आपण रान म्हणतो, पण ह्या रानात असलेल्या ह्या वनस्पतीचा आपल्या त्वचेशी जरासा जरी संपर्क आला तरी त्वचेची प्रचंड खाज आणि आग होते आणि काही तासांनी ही आग कमी होते. सध्या ही शहरातही काही जागी दिसते. ग्रामीण भागात हिला आग्या नावाने ओळखतात, पण मराठीत याला नाव नाहीच आहे. हिचं शास्त्रीय नाव आहे लापोर्टिया इंटरप्टा. शेतकरी आणि बागेत काम करणाऱ्यांना ही हमखास माहिती असते. आपल्या बागेतलं रान काढताना बऱ्याचदा आपल्या हातापायांना खाज सुटते ती या वनस्पतीच्या संपर्कामुळे. आपल्या बागेत असलेल्या सतत ओल्या जागा, सतत ओल्या राहणाऱ्या भिंती, रस्त्याच्या कडेचं रान, शेताच्या बांधावर, कुंपणाच्या बाजूने मोठ्या झाडांच्या सतत ओलसर बुंध्यांजवळ ही आपल्याला आढळते. अशा जागांवर ही दरवर्षी पावसाळ्यात जास्त दिसते, पण काही ठिकाणी ती वर्षभरही दिसते. याचं जून खोड डार्क ब्राऊन असून ते केसाळ असतं. काही जून पानांच्या बाजूने खालूनही सूक्ष्म काटेरी केस असतात. याच्या पानांचा, देठाचा आणि खोडाचा स्पर्श आपल्या त्वचेला झाला की त्याचे केस आपल्या त्वचेत जाऊन खाजकुयलीप्रमाणेच प्रचंड खाज सुटते. पश्चिम घाट, पुणे भागात लोणावळा घाट आणि सर्व गावांमधून ही आढळते. ही बागेत एकदा आली की तिचा प्रसार दरवर्षी मोठ्या प्रमाणात वाढत राहतो. शेवटी असंच म्हणावं लागेल की निसर्ग ही एक मोठी शाळा आहे. या शाळेचे वर्ग आपल्या आजूबाजूला म्हणजे रस्त्याच्या कडेला, शेतांमधून, बागांमध्ये, शाळेच्या मैदानात, जुन्या पडक्या भिंती, तळी, नाले, नद्या आणि आकाशात भरलेले असतात. या वर्गातल्या तासाला जाऊन त्यांचा अभ्यास करणं म्हणजेच निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा पाहणं. धन्यवाद.